Shri Swami Samarth. Limbu Mirchi का लावतात? limbumirchi, बीबा म्हणजेच काळी मिरी किंवा चवळीची शेंग आणि कोळसा का लावतात? यामागे दोन गोष्टी आहेत. एक, धार्मिक अथवा अपसिद्धीची समज. आपल्या लोकपरंपरेत नजर लागते म्हणजेच वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा किंवा मत्सरापासून त्रास होतो अशी समज आहे. लिंबू आणि मिरची हे नजर उतरविणारे मानले जातात. बीबा म्हणजे चवळीचे बी किंवा काळा मिरीसारखा दाणा आणि कोळसा हे वाईट शक्ती शोषून घेणारे समजले जातात. म्हणून दुकानाच्या दाराला, वाहनाला किंवा घराच्या बाहेर हे लटकवतात. दोन, वैज्ञानिक दृष्टिकोन. लिंबामध्ये आम्लीय म्हणजेच ॲसिडिक गुणधर्म असतात, त्यामुळे तो वातावरणातील नकारात्मक जीवाणू नष्ट करू शकतो. मिरचीमध्ये तिखटपणा असल्याने कीटक दूर पळतात. कोळशामध्ये शोषक म्हणजेच ॲब्झॉर्बंट गुणधर्म असल्याने तो वाईट वास, धूर, अशुद्धता खेचतो. म्हणजे प्रत्यक्षात ही एक प्रकारची नैसर्गिक सुरक्षा पद्धत होती. म्हणून जुने लोक म्हणायचे, limbumirchi लावली की नजर लागत नाही. आजही दुकाने, वाहनं, नवीन घरे यावर ही परंपरा पाळली जाते. धन्यवाद.